इथे आलात. मेडिकल रुग्णालय छत्रपती संभाजीनगर 2020 वर्षाअखेरीस रुग्णांच्या सेवेत आले आहे. तेव्हापासून आजपर्यंत खूपच कमी कालावधीत मेडिकल रुग्णालयाने मराठवाड्याच्या व आजूबाजूच्या शहरातील रुग्णांसाठी नवनवीन व अद्ययावत उपचार पद्धती रुग्णांच्या पद्धतीने रुग्णांची सेवा करीत आहे. जी उपचार पद्धती पुणे मुंबई येथेच होते असा जो समज जनमानसात आहे, ती पद्धती अद्ययावत सुविधाने व नाविन्यपूर्ण शस्त्रक्रिया व कुशल डॉक्टरांच्या टीमद्वारे येथे संभाजीनगरातच रुग्णांसाठी आपण पुरवत आहोत. जसे की विभिन्न रक्तगट, kidney transplant, liver transplant surgery, हृदयाच्या संबंधित उपचारात तावी, आव्हा, सॅडल अँजिओप्लास्टी, छोट्या छिद्राद्वारे बायपास सर्जरी इत्यादी नाविन्य पद्धतीने, अद्ययावत पद्धतीने आपण रुग्णांची सेवा करीत आहोत. त्यातच ही आजची केस आपल्या सर्वांसोबत आपण डिस्कस करणार आहे. मृत्यूनंतर अवयवदान हे एक एकदम पुण्याचं काम मानलं जातं. तसंच एक केस आपण इथे केलेली आहे. पण आजपर्यंत जे कॅडॅव्हर ऑर्गन ट्रान्सप्लांट होतं त्यामध्ये एखादा ऑर्गन आपण ट्रान्सप्लांट करत होतो. पण यावेळेस आम्ही रिसेंटलीच एक केस केली ज्यामध्ये लिव्हर आणि किडनी हे दोन्ही ऑर्गन एकाच रुग्णामध्ये आपण प्रत्यारोपण केलेले आहे. त्याबद्दल मी डॉक्टरांना विनंती करतो की त्याबद्दल त्यांनी मार्गदर्शन करावे. सर्वात अगोदर डॉक्टर सचिन सोनी सरांना मी विनंती करतो की त्यांनी याविषयी सविस्तर माहिती द्यावी.
मध्ये त्याचं इतर रुग्णालयात किडनी प्रत्यारोपण झालेलं होतं. त्या प्रत्यारोपणानंतर 2014च्या प्रत्यारोपणानंतर तो चांगला होता. 2018-19 मध्ये त्याला डायबिटीस डेव्हलप झाला आणि 2020 मध्ये कोविडची जी पहिली वेव होती त्याच्यात त्याला कोविड झाला आणि त्याच्यानंतर त्याच्या अडचणी वाढत गेल्या. हळूहळू ती जी ट्रान्सप्लांटेड किडनी ती सुद्धा कमी काम करू लागली. 2022 मध्ये तो सर्वप्रथम माझ्याकडे आला. तेव्हा असं निदर्शनास आलं की त्याची जी काही जुनी ट्रान्सप्लांटेड किडनी आहे आता ती त्याच्या शरीराला सपोर्ट करत नाही आहे आणि त्याला परत प्रत्यारोपणाची गरज आहे. पण तपासण्यात हे आढळलं की याच्या किडनीसोबत याचं लिव्हर सुद्धा काम व्यवस्थित करत नाही आहे. अशा रुग्णांमध्ये ज्यांना किडनी आजार असतो आणि लिव्हर आजार असतो, अशा रुग्णामध्ये एक अवयवाचं प्रत्यारोपण करून कधीच फायदा होत नाही. म्हणजे आपण समजा केवळ किडनीचं प्रत्यारोपण केलं, जी काही त्याची इच्छा होती, त्याची इच्छा होती की ऑलरेडी त्याचं एक सक्सेसफुल ट्रान्सप्लांट झालं होतं, त्याला 6 वर्षाचं जीवन, त्या 7-8 वर्षाचं जीवन ऑलरेडी भेटलेलं होतं आणि त्याला वाटलं की तो दुसरं किडनी प्रत्यारोपण करेल, पण नुसतं किडनी प्रत्यारोपण करून त्याला फायदा होणार नव्हता किंवा केवळ लिव्हर प्रत्यारोपण करून सुद्धा त्याला फायदा होणार नव्हता. तर त्याला सायमल्टेनियस किडनी आणि लिव्हर प्रत्यारोपणाचा सल्ला आम्ही दिला. आणि त्याच्याच काही दिवसानंतर त्या आम्हाला लिव्हर प्रत्यारोपणाची, किडनी प्रत्यारोपणाची ऑलरेडी मान्यता होती, लिव्हर प्रत्यारोपणाची सुद्धा मान्यता प्राप्त झाली. तर त्याला आम्ही वेटलिस्टमध्ये ठेवलं. काही काळ त्याने, म्हणजे जसं आपल्याला वाटतं की बाबा अशा प्रकारच्या शस्त्रक्रिया इथे होतील नाही होतील, औरंगाबादला होतील, तर त्यांनी मुंबईला सुद्धा चाचपणी करून बघितली. 2 महिने तो तिथे सुद्धा राहिला. पण शेवटी त्याला विश्वास वाटला की इथे आपलं सगळं होऊ शकतं, तर तो आपल्याकडे रजिस्टर्ड होता आणि सुदैवाने त्याला हे दोन्ही अवयव प्राप्त झाले आणि त्याचं प्रत्यारोपण झालं. शस्त्रक्रियेनंतर सुद्धा त्याचा 2 आठवड्यात एका अवयवाचं अवयवदान हे आपल्याला माहीत आहे, सर्वश्रुत आहे. लिव्हिंग डोनर सोबत सुद्धा आपण बघितलेलं आहे आणि कॅडेवरमध्ये सुद्धा बघितलेलं आहे. आज आम्ही जो रुग्ण चर्चेत किंवा आपल्याला माहिती देणार आहोत त्या रुग्णामध्ये एकाच रुग्णामध्ये दोन्ही अवयव बसवण्यात आले, किडनी आणि लिव्हर. आणि अशा प्रकारची ही मराठवाड्यातली तर मराठवाड्याच्या इतिहासातली पहिलीच शस्त्रक्रिया आहे.
मेडिकलमध्ये त्यांना फोन करतो.
तर हा एक 38 वर्षाचा रुग्ण होता, ज्याचं 25 ऑक्टोबर रोजी हे प्रत्यारोपण झालं. याला प्रत्यारोपण झालेले अवयव परभणीमधून इथे ट्रान्सपोर्ट झाले होते. रुग्णाने इमिजिएट पोस्ट ऑपरेटिव्ह पिरियड, शस्त्रक्रियेनंतर ही शस्त्रक्रिया सर जास्त विस्तृतपणे सांगतील. साधारणतः 10 तास चालली, 10 ते 11 तास चालली, दोन्ही अवयव शस्त्रक्रिया असल्यामुळे. आणि दोन्ही अवयव सोबत प्रत्यारोपण करणे हे मुळातच चॅलेंजिंग आहे. आणि या पर्टिक्युलर पेशंटमध्ये अजून एक दुसरी बाब अशी होती की याला 2000